नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. आमदार अपात्रतेबद्दल सर्वोच्च न्यायालयाने दिली महत्त्वाची अपडेट. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहे आणि दुसरीकडे शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाने याचिका दाखल केली होती. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाची अपडेट दिली आहे. आमदार अपात्रतेबद्दलची सुनावणी दोन आठवडे पुढे ढकलण्यात आली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी एकत्र होईल असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. त्यानुसार आज सर्वोच्च न्यायालयात शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पार पडली. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने या महिन्यात दोन्ही प्रकरणी सुनावणी होणार नाही असे आदेश दिले आहे. येत्या सप्टेंबर महिन्यातच पुन्हा नव्याने या प्रकरणाची सुनावणीच्या पार पडेल असे सांगितलं आहे. आमदार अपात्रता प्रकरणासाठी लागणाऱ्या कागदपत्राची पूर्तता शिवसेनेने केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वकिलांनी कोर्टाने कागदपत्र जमा करण्यासाठी वेळ दिला होता. मात्र अजित पवार गटाकडून अद्याप त्या कागदपत्राची पूर्तता करण्यात आलेली नाही. त्यातच अजित पवार गटाच्या कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी दोन आठवड्याचा कालावधी वाढवून मागितला आहे. तसेच त्यांच्या वकिलांनी ही सुनावणी पुढे ढकलावी अशी विनंती केली होती. ही विनंती सर्वोच्च न्यायालयाने मान्य केली आहे. यानुसार शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी दोन आठवड्यांनी पार पडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.